ठाणे महापालिका क्षेत्रात कोणतीही नैसर्गिक आपत्ती येणार असेल तर त्याची आगाऊ सूचना नागरिकांना मिळावी यासाठी सक्षम यंत्रणा तयार करण्याच्या पालिकेचा प्रयत्न आहे. या प्रकारच्या यंत्रणेची आवश्यकता या प्राथमिक कृती आराखड्यामुळे अधोरेखित झाली आहे. एखाद्या आपत्तीचा इशारा मिळाल्यानंतर त्याच्याशी निगडीत यंत्रणांनी कशाप्रकारे जलद गतीनं त्या आपत्तीचा सामना करावा, त्याचे अपेक्षित परिणाम काय आहेत याची एक प्रमाणित कार्यपद्धती तयार करण्यास ठाणे पूर धोका नियंत्रण कृती आराखड्याची मदत होईल, असं प्रतिपादन ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले. ठाणे महापालिका क्षेत्रात अतिवृष्टीच्या काळात साचणाऱ्या पाण्यामुळे निर्माण होणाऱ्या पूरस्थितीचा धोका नियंत्रणात आणण्यासाठी ठाणे पूर धोका नियंत्रण कृती आराखडा तयार करण्यात येतोय. या आराखड्याची प्राथमिक रूपरेषा ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांना सादर करण्यात आली. 6 महिन्यांपासून या कृती आराखड्याचं काम सुरू आहे. पालिकेच्या पर्यावरण विभाग, आपत्ती व्यवस्थापन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि शहर विकास विभाग यांच्याकडून मिळालेल्या माहिती तसंच आपत्ती व्यवस्थापनाबाबतच्या शास्त्रीय संकल्पना इत्यादींची सांगड घालून CEEW यांनी प्राथमिक कृती आराखडा तयार केला आहे. त्यात पूरस्थितीस कारणीभूत घटक, त्यावरील अल्प आणि दीर्घकालीन उपाय, त्यातून साध्य होणारा परिणाम आणि नागरिकांना त्याचा होणारा उपयोग इत्यादींबाबत मुद्द्यांचा समावेश आहे. हा प्राथमिक अहवाल आता पालिकेच्या संबंधित सर्व विभागांना देण्यात आला असून त्यावर त्यांची मतं आणि सूचना जाणून घेण्यात येणार आहेत. CEEWचे वरिष्ठ कार्यक्रम अधिकारी नितीन बस्सी आणि विश्वास चितळे यांनी या अहवालाचं सादरीकरण करून त्याची प्रत पालिका आयुक्त सौरभ राव यांना प्रदान केली आहे.